हा नमस्कार. शेतकऱ्याला सांगा की आज आपण सांगितलं 11, 12, 13, 14 4 दिवस मात्र सगळीकडेच पडेल, पण जरा वारं पाऊस विजा राहणार आहे.
हम्म. हो का?
तर शेतकऱ्यांना म्हणा हळद असेल तर तुम्ही 10 तारखेपर्यंत झाकून ठेवा, कांदे असले तरी भरून ठेवा आणि शेतात झाडाखाली बैल बांधू नका, कारण की विजा प्रमाण जास्त आहे, काही ठिकाणी गारपीट होणार आहे.
हम्म, हम्म. हम्म. हो. हा हा.
हो, इकडे चंद्रपूर, नागपूर, वर्धा, एक यवतमाळ, नांदेड, आदिलाबाद, धर्माबाद, इकडे देगलूर, लातूर आणि इकडं हो असा पट्टा राहील.
हम्म. अ,
आणि पुन्हा 11 पासून मग काय होईल, मग सगळ्या महाराष्ट्रातून मग पसरत जाईल.
अ, वास वास हो का?
11, 12, 13, 14 मग सर्व दूर जाईल ते.
हम्म. वासे
14 पर्यंत मग सगळीकडेच पडेल, मग ते सगळीकडे एक ऊसाचं पाणी वाचल बघा.
हा हा हा.
आणि शेतकऱ्याचं रोटावेटरला समजा जे करावं लागतं त्याला म्हणजे ढेकळे सुद्धा जिरतील असे नांगरेट केलेले.
हा हा. गारपीटचा धोका?
आणि गारपीट आहे ना,
हो का? कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार?
गारपीट इकडे यवतमाळ, गारपीट इकडे सातारा, सांगली, सोलापूर तर गारपीट एक पडेल बघा.
हो का?
सातारा, सांगली, जत, सोलापूर, इकडं तेलंगणा, कर्नाटक तिकडे मात्र जास्त राहील.
हम्म.
छत्तीसगड, हैदराबाद, आपलं इकडं हैदराबाद, आंध्र प्रदेश तिकडे जरा जास्त गारपीट राहील.
हो का? हम्म, हम्म.
पण त्या तिकडे गारपीट होईल म्हणून त्याचा असर आपल्याला पाऊस पडेल जास्त.
हा हा.